आता इथे मी कढई तापत ठेवलेली, त्याच्यामध्ये सर्वात आधी आपण तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरलेले, बारीक नसतील एकदम जरी पण चालतील, इथे मी मीडियम असे चिरून घेतलेले आहेत त्यांना. तर ह्याला आपण थोडेसे मऊसूद होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आता कांदा मस्त मऊसूद फ्राय झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो टाकून घेते. मध्यम आकाराचा टोमॅटो आहे. आता हे टोमॅटो विरघळण्यासाठी आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ नेमकंच टाकायचं आहे आपल्याला, कारण सुकटीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ इथे मी टाकलंय. आता हे टोमॅटो विरघळू द्यायचं आहे मध्यम आचेवरती. त्यात टोमॅटो विरघळले तर त्याच्यामध्ये मी पाव छोटा चमचा हळद टाकते, एक छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक छोटा चमचा धना पावडर, अर्धा छोटा चमचा जिरा पावडर, अर्धा छोटा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट किंवा हा घाटी मसाला मी इथे वापरलाय तो. आता हे छानसं असं मिक्स करून घ्यायचं. मसाले करपू शकतात खाली, त्याच्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये जी साफ केलेली करडी सुकट असते ती टाकायची आहे. तर त्याला मी हे बघा बटाटे कापून ठेवलेले आणि ही सुकट मी त्याचे मुंडी आणि पाय जे असतात ते साफ करून गरम पाण्यामध्ये ठेवलेली. तर आता हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचंय. ही सुकटीची भाजी बनवायची एकदम सोपी पद्धत आहे. थोडं म्हणजे सुकट साफ करायला थोडा वेळ जातो, पण छान होतं. आता हे 2 मिनिटासाठी मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. गॅस एकदम कमी करून घ्यायचा. 2च मिनिटं याला झाकण मारून ठेवा. आता 2 मिनिटं झालेली आहेत, मस्त असं फ्राय झालेलं आहे आता सुकट. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित शिजेल.
आता इथे मी जास्त पातळ नाही ठेवणार आहे भाजी, ग्रेव्ही थोडीशी अशी थिक ग्रेव्ही ठेवणार आहे, त्याच्यामुळे मी कमी पाणी घेतलं आहे. तुम्हाला जास्त पाणी हवं असेल तर जास्त पाणी टाकू शकता. 2 मिनटं फास्ट गॅसवरती ठेवायचं, उकळा आला की त्याला मीडियम फ्लेमवरती आपल्याला शिजू द्यायचं. आता ह्याला उकळा आलेला आहे, मीडियम फ्लेमवरती मी गॅस केलेला आहे. आता आपण ह्याला 10 मिनिटासाठी असं झाकण ठेवून शिजवायचं आहे. इथे थोडंसं ओपन ठेवायचं झाकण आणि 10 मिनटं असं शिजू द्यायचं. आता 10 मिनटं झालेली आहेत. लो फ्लेमवरती मी शिजवलेलं आहे, म्हणजे करपू नये म्हणून. आता बघा, मला जशी थिकनेस पाहिजे होती, जास्त ग्रेव्ही नाही ठेवायची आहे, सुकीच बनवायची होती भाजी, तर तेवढं झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. बघा, बटाटा वगैरे पण चेक करायचा तुम्हाला पाहिजे तर, असा बघा शिजलेला आहे व्यवस्थित, म्हणजे आपली भाजी तयार आहे. तर अशा प्रकारे झटपट आणि झणझणीत अशी आपली करडी सुकटीची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता, मस्त लागते. ही नक्की तुम्ही ट्राय करून बघा, कशी झाली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.